शेतकरी मित्रांनो, अत्यंत आनंदाची बातमी म्हणजेच की येणाऱ्या या तारखेला तुम्हाला या 3 योजनाचे पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत व प्रत्येक योजनेचे पैसे वाढलेली आहे का व येणारा कोणत्याही योजनेचा हप्ता तुम्हाला किती मिळणार आहे ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, समजत आणि आपण ज्या योजनेचे पाहणार आहोत ती म्हणजे की PM किसान योजना. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की PM किसान योजना अखेल्या महाराष्ट्रातच नाही तर पुऱ्या देशभरात राबविली जाते. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेपासून आपल्याला दर 4 महिन्याला 2000 रुपये असे येतात. दर 12 महिन्याला आपल्याला 6000 रुपये आपल्या खात्यावर जमा होतात. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला या योजनेचा लाभ मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत या योजनेपासून आपण 18 हप्ते यशस्वीप्रमाणे आपल्या खात्यावर जमा झालेले पाहिलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आता येणारा 19वा हप्ता हा कधी येणार आहे व किती येणार आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तसेच इतर 2 कोणत्या योजना आहेत त्या पण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी आपण पाहूया की येणारा 19वा हप्ता किती येणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला PM किसान योजनेची पुऱ्या देशभरात जी चालू आहे आणि ती जी ज्या गतीने PM किसानचे वाढते ग्राहक आहेत त्या गतीने जर पाहत गेले तुम्ही तर PM किसान योजनेमध्ये कोणतीही वाढ होऊ शकत नाही. कारण की शेतकरी मित्रांनो, शेतकरी वाढत आहेत आणि शेतकऱ्यांचे दररोज 10 ते 12 हजार नोंदण्या होत आहेत. त्यामुळे PM किसान योजनेमध्ये कोणतीही वाढ झालेली नाही. PM किसानचा येणारा 19वा हप्ता हा तुम्हाला 2000 रुपये येणार आहे. आणि जर तुम्हाला PM किसान योजनेचा 18वा हप्ता अद्याप मिळाला नाही, तो बी का मिळाला नाही तर तुम्ही eKYC पूर्ण केली नसेल. कारण की eKYC procedure लवकरात लवकर पूर्ण करायची आहे शेतकऱ्यांना, तेव्हा त्यांना 19वा हप्ता पण मिळणार आहे. म्हणजेच की 19वी किस्त जर तुम्हाला पाहिजे असेल तर 18वी किस्त पण संगच मिळणार आहे, पण दोन्हीसाठी तुम्हाला eKYC पूर्ण पाहिजे आहे. कारण का दोन्ही योजना म्हणजे की दोन्ही हप्त्यांना जर तुम्हाला 18वा हप्ता मिळाला नाही, तुम्हाला वाटत असेल की 19वा हप्ता तुम्हाला लवकरच मिळेल, पण 19वा हप्ता बी तुम्हाला तेव्हा जाणार, कारण की eKYC ही बंधनकारक केलेली आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांना eKYC ही करावं लागणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी eKYC केलेली नाही PM किसान योजनेसाठी त्यांनी लवकरात लवकर eKYC करायची आहे, जेणेकरून तुम्हाला येणारा 19वा आणि मागील उर्वरित ज्या शेतकऱ्यांचा 18वा राहिला आहे ते दोन्ही हप्ते मिळून 4000 रुपये तुमच्या खात्यावर जमा होतात. शेतकरी मित्रांनो, आता नंबर 2ची योजना कोणती आहे तर ती आहे शेतकरी मित्रांनो नमो शेतकरी योजना. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना ही PM किसानच्या लाभार्थी शेतकरी जसे आहेत त्याचप्रमाणे नमो शेतकरीचे बी देशभरात नाही फक्त महाराष्ट्रातच लाभार्थी शेतकरी आहेत. त्यामुळे नमो शेतकरी योजनेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे.
आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही म्हणसाल नमो शेतकरी योजनेमध्ये नेमकी वाढ किती करण्यात आलेली आहे? तर शेतकरी मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत आहात की PM किसानमध्ये कोणती वाढ करण्यात नाही आलेली, पण नमो शेतकरी योजनेमध्ये का वाढ करण्यात आली? तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला थोडे मागे जायचं आहे, म्हणजेच की आपल्या 15 दिवसाखाली विधानसभेची निवडणूक होती. त्या निवडणुकीच्या आधी जी प्रचारबाजी होती त्यामध्ये महाराष्ट्रातील उपमुख्यमंत्री अजितदादा व देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री होते, तेव्हा त्यांनी घोषणा दिली त्या की नमो शेतकरी योजनेमध्ये वाढ करण्यात आली, ती बी तब्बल 15,000ची. तर शेतकरी मित्रांनो, 15,000ची केली नाही, पण अशी बातमी येत आहे की येणारा तुम्हाला 6वा हप्ता आहे, म्हणजेच की तुम्हाला आतापर्यंत 5 हप्ते तुमच्या खात्यावर पडले आहेत. आणि नमो शेतकरीला पण तुम्हाला जशी PM किसान योजनेला KYC करायची आहे, तशीच नमो शेतकरी योजनेसाठी पण KYC, म्हणजे की कोणत्या बी एका योजनेसाठी KYC पूर्ण केल्यानंतर दोन्हीला लागू होणार आहे, पण KYC तुम्हाला लवकरात लवकर करायची. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आतापर्यंत 5 हप्ते पडले आहेत आणि 5वा हप्ता तुम्हाला KYCमुळे नसन पडला, म्हणजे की PM किसानचा 18वा आणि नमो शेतकरीचा 5वा हप्ता, हे 2 हप्ते तुम्हाला पडले नसतात, त्यामुळे KYC करून घ्या. आणि KYC केल्यानंतर आपल्या बँक खात्याला आधार तुम्हाला प्रमाणे PM 19वा आणि नमो शेतकरीचा 6वा हप्ता पडेल. तर मित्रांनो, आपण पाहत होतो नमो शेतकरीचा 6वा हप्ता किती येणार आहे. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचा 6वा हप्ता हा तुम्हाला 1000 नाही येणार, तर तब्बल तुम्हाला 3000 रुपये येणार आहे. ते कसा? तर शेतकरी मित्रांनो, दर 4 महिन्याला नमो शेतकरीद्वारे जसे PM किसानद्वारे 2000 रुपये मिळत होते, तसेच नमो शेतकरीद्वारे 2000 रुपये मिळत होते, म्हणजे की असे दोन्ही करून 4000 रुपये मिळत होते तुम्हाला. तर वर्षाखाली तुम्हाला दोन्हीचे 12,000 रुपये मिळत होते, म्हणजे की PM किसान योजनेचे 6,000 व नमो शेतकरीचे 6,000, तर अशा प्रकारे तुम्हाला 12,000 मिळत होते. पण मित्रांनो, आता नमो शेतकरीमध्ये वाढ करण्यात आल्यामुळे तुम्हाला येणारा नमो शेतकरीचा 6वा हप्ता हा तुम्हाला 3000चा येणार आहे, म्हणजेच की PM किसानचे 2000, नमो शेतकरीचे 3000, असे करून तुम्हाला या दोन्ही योजनेपासून 5000 रुपये असे मिळणार आहेत. PM किसानमध्ये वाढ न केल्यामुळे तुम्हाला 5000 रुपये मिळणार आहेत. जर PM किसानमध्ये जर वाढ झाली येणाऱ्या काळात तुम्हाला ज्या अजून पैसे मिळू शकतात, त्यामुळे प्रत्येक अपडेट तुम्हाला यशस्वीप्रमाणे मिळत राहते. त्यामुळे तुम्ही आताच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून प्रत्येक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचायचे हे सोपे होईल. व शेतकरी मित्रांनो, राहिला मुद्दा तिसरी योजना, म्हणजेच की Ladki Bahin Yojana, ती बी आपल्या विधानसभेच्या निवडणुकीआधी स्थगित राहिली होती, म्हणजेच की तिचे बी हप्ते राहिले होते, जसे की PM किसान आणि नमो शेतकरी हिचे जसे हप्ते आपल्याला मिळाले नव्हते, कारण की विधानसभेच्या निवडणुकीमुळे आचारसंहिता लागली होती आणि बरेचसे शेतकरी होते की त्यांना नमो शेतकरी PM किसान याचे एक एक हप्ते मिळाले नव्हते, काही शेतकऱ्यांना मिळाले होते. त्यानंतर पैसे वितरण हे स्थगित केले होते. त्यामुळे आता येणाऱ्या काळात तुम्हाला म्हणजे की आपल्या किती तारखेला तुम्हाला पैसे मिळणार ते व्हिडिओच्या लास्टला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण लाडक्या बहिणीविषयी थोडीशी माहिती. शेतकरी मित्रांनो, Ladki Bahin Yojna या योजनेमध्ये पण थोडेसे बदल करण्यात आले होते, पण ते बदल रद्द केलेले आहेत. आता राहिलेले बदल कोणते आहेत व ती कितीने वाढली हे पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत असायला पाहिजे की लाडकी बहीण योजना विधानसभेच्या निवडणुकीआधी 2100 रुपये करू असे आव्हान आणि शेतकऱ्यांना भरोसा दिलता, लाडक्या बहिणींना भरोसा दिलता. पण शेतकरी मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना ही 2100 रुपये करण्यात आलेली आहे, पण यामध्ये काय अटी केल्या त्या, पण त्या अटी आता रद्द केल्या आहेत आणि ज्या काही लाडक्या बहिणी आहेत महाराष्ट्रातील त्यांना सरसकट पैसे मिळणार आहेत 2100 रुपये. कारण की जर यांनी ज्या काही कारक निर्णय घेतले होते ते आता बदलण्यात आलेले आहेत. म्हणजेच की ते म्हणले होते की तुमचा फोर व्हीलर जमणार नाही घरी आणि आज काही बरेचसे निर्णय होते सोडून निर्णय स्थगित महाराष्ट्र सर लाडक्या पैसे मिळणार आहेत व ते पैसे तुम्हाला 2100 रुपये असा हप्ता मिळणार आहे. जे आतापर्यंत 5 ते 6 हप्ते यशस्वीप्रमाणे लाडक्या बहिणीच्या खात्यावर पडलेले आहेत आणि ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनी बँकेपासून घ्यायचे करून घेऊन पडले. तर अशा प्रकारे पैसे मिळणार आहेत. तर मित्रांनो, PM किसान योजनेद्वारे मिळणार आहेत तुम्हाला 2000 रुपये, नमो शेतकरी योजनेद्वारे मिळणार आहेत तुम्हाला 3000 रुपये आणि लाडक्या बहिणी पासून मिळणार आहेत तुम्हाला 2100 रुपये. अशा प्रकारे तुम्हाला हे 3 योजनेपासून पैसे मिळणार आहेत. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायचं आहे व तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि नवीन नवीन माहिती देण्याबद्दल आपल्या चॅनलला एक लाईक करायची आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तुमचा SHETKARI VIKA. धन्यवाद.